द्या हो परत ज्ञानी अनुभवा, धावा हो दत्तात्री देवा. जीव सहा गुणाने वेष्टीला, श्रेष्ठ बंधूचा वेर केला, कनिष्ठ बंधूच्या छंदी लागला, अहंपणाच्या कावेरी पडला, धावा ओ दत्तात्री देवा. <coughs> जेव्हा त्या सभेमध्ये जीवाला बसविला आणून निरालंब भूमीला, त्या ठिकाणी विद्या विद्या आल्या होत्या पाताळामधून. तेव्हा पृथ्वीची रचनाच झाली नव्हती, पण विद्या अविद्या कुठून आल्या? ती खाली पाताळात होत्या, तिथून आल्या विद्या विद्या. विद्या विद्या कवटाळीला, मने सोडीना संगतीला, बद्ध मुक्त कबूल झाला, खलवी दासी अनुसरला, धावा हो दत्तात्री देवा. श्रेष्ठ बंधू कळवळला, मने पाहिरे स्वरूपाला, जाण रे माझ्या गुणाला, आविद्येने घाला केला, धावा हो दत्तात्री देवा. ते श्रेष्ठ बंधू म्हणणारा त्या जीवाला म्हणाला खाली येताना, बाबा माझं ऐक तू आणि खाली जाऊ नको, खाली जर गेलास तर तुला फार अवघड होईल, वरी तू येणार नाहीस. म्हणून श्रेष्ठ बंधू त्या श्रेष्ठ बंधूला मग काय म्हणते ते जीव, श्रेष्ठ बंधूशी बोले उत्तर, काये तुम्हा पासी थोर, भोगी तो मी क्रम सृष्टी आयुष्योर, घेतो सर्वाचा आधार, धावा हो दत्तात्री देवा. <coughs> मग ते जीव म्हणाला त्या वडील भावाला, काय म्हणाला तुमच्यापाशी इथं काय म्हणून राहायचं तुमच्या वरी सृष्टीला, मी खाली जातो आणि खालचं सर्व सुख सुख भोगतो म्हणालाय कर्मसृष्टीचं.
सर्व कर्मभूमी म्हणला.
हा, सर्व सुख भोगून वरी येतो म्हणालाय.
सांगायला.
मग श्रेष्ठ बंधू अजून परत काय म्हणते, भाऊ आता आपण जसं आता गावाकडून पुण्याला येता कुठं येता तेव्हा घरचे लोक म्हणतात बाबा जाऊ नको, इथंच आपण शिळ काहीतरी मिरचू भाकर खाऊत, इथंच राहूत. भावाला म्हणते जाऊ नको आणि तिथंच गेल्यानं काय बरोबर नाही, आपल्या का कोणाची बाकी द्यायची नाही काही नाही, जाऊ नको म्हणून घरचा भाऊ अवघड करून घेते. आपण येताना पुण्याला सुरुवातीला कसं करते की कुठं राहते की कोणाची ओळख नाही काही नाही, म्हणून त्या घरच्या भावाला किनव्या येते याची, पण हे डायरेक्ट निघते पुण्याला, मी पैसे कमीतो तिथून चांगलं होऊन येतो असं तसं म्हणून ते जीव तिथून खाली निघालाय. तर ते श्रेष्ठ बंधू परत सांगायलाय त्याला, श्रेष्ठ बंधू बोले उपदेशवाणी, तयार झाल्या चार खाणी, मूस ओतले 84 यवनी, कैसे निघाल दुःखातूनी, धावा हो दत्तात्री देवा. त्यांना ऐकनावणी निघाला जीव खाली. मग निघाल्याबरोबर देवानं तयार केलं चार खाण्या. मग आता जारज खाणी, अंडज खाणी, श्वेतेज खाणी, उद्बीज खाणी, चार खाण्या तयार केलं. मग चार खाणीमध्ये पडला जीव खाली येता. मग खाली चार खाण्या तयार झाल्या. ते देवाला वाटलं आता खाली यानं तर नक्कीच खाली येणार, मग त्याच्याकरता याची सोय करावं लागेल, म्हणून चार खाण्या तयार केलं. मग चार खाण्या तयार झाल्या. मग आता त्या श्रेष्ठ बंधूला काकलूत करायला ते मोठा भाऊ जाऊ नको म्हणून, तर त्याला काय म्हणते आता धट्टपणानं दाबून बोलायला ते आता याला. श्रेष्ठ बंधूशी बोले धिट्टवाणी, आम्ही होतो सर्वाचे मानी, ओळखीतो कोण धनी, मग पाहू निरवाणी, धावा हो दत्तात्री देवा. धटवून बोलायला त्या श्रेष्ठ बंधूला, आम्ही सर्वाचे मान मानणार करणार, खाली येऊन सर्व लोकांचा मोठेपणा करणार आणि तिथं येऊन सर्व कर्मभूमीचं सुख बघून देव कुठं आहे काय नाही ते ओळखून आम्ही वर येऊ, तू काहीच काळजी करू नको आमची, म्हणून त्या भावाला सांगायलाय, तू आमची काहीच काळजी करू नको, खाली सर्व सुख भोगून आम्ही येता वापस, असं म्हणालाय. आणि त्याला ऐकनावनी त्यानं पुढे चालालाय, त्यानं मागं यालाय. श्रेष्ठ बंधू म्हणायचा जीव पाठीमागं लागलाय, जाऊ नको म्हणालाय, काकलूत करायलाय त्याची, खाली गेल्यावर तू पुन्हा वापस येणास. श्रेष्ठ बंधू पाठी लागला, कर्मभूमी पर्यंत लाग केला, मने ओळख रे आप आपणाला, भूलू नको अविद्येला, धावा हो दत्तात्री देवा. निरालंब भूमीपासून कर्मभूमीपर्यंत आला त्यानं, ते श्रेष्ठ बंधू म्हणणारा. ऐक म्हणला, इतरो आला त्यानं, जाऊ नको बाबा, तू खाली गेल्यावर वर येईनास, म्हणून इतकी विनंती करत ते स्वतःचा भाऊ या जीवाला खाली जाऊ नको म्हणून या कर्मभूमीपर्यंत आला तरी ते मागं परतून बघणं आलाय, जीव पुढंच निघालाय. आणि ती श्रेष्ठ बंधू म्हणणारा मागं यालाय, माझा भाऊ आता फार मोठ्या याच्यामध्ये पडणार आहे संकटामध्ये, याला काय देव दिसणार काय ना, म्हणून निघालाय. तर मग आता ती श्रेष्ठ बंधू म्हणाला दुच्चित झाला, दुच्चित झाला, अवघड करून घ्याला, मी एवढं सांगून तरी ऐकणं आलाय म्हणून निष्ठुर झाला. मग आता श्रेष्ठ बंधू म्हणणारा, श्रेष्ठ बंधूशी बोले निष्ठुर, होऊ नका व्यर्थ बेजार, आम्ही न होत येणार, सोडीना सुख अपार, धावा हो दत्तात्री देवा. त्या श्रेष्ठ बंधूला म्हणालाय, तू निष्ठुर होऊ नको, माझ्या मागं लागू नको, मी काय तुझं ऐकणार नाही, मी खाली जाणार म्हणजे जाणार, त्याच्याकरता तू माझ्या मागं येऊ नको आणि आम्ही काय तुझं ऐकणार नाही म्हणालाय त्या भावाला जीव.
श्रेष्ठ बंधू आखेर बोलला. आखरी होय आता कर्मभूमीच्या बाउंड्रीवर आलाय आता. ऐकणं ऐक म्हणते, आता आखरीचं सांगालो म्हणते तुला, ऐक ना ऐक. आता मी काय तुला जास्त सांगणार नाही, आता बघ म्हणजे तुला काय करायचं ते, पण एक बार सांगालो ऐक. श्रेष्ठ बंधू आखेर बोलला, भोगाल रे भवदुःखाला, जेव्हा ओळखाल स्वरूपाला तेव्हा पावाल राज्य पदाला, धावा हो दत्तात्री देवा, दृष्टी करा ज्ञान जीवा, द्या हो परत ज्ञानी अनुभवा, धावा हो दत्तात्री देवा. आखरी सांगून श्रेष्ठ बंधू म्हणायचा परतला वापस गेला आणि ती जीव म्हणणारा कर्मभूमीमध्ये आला. मग आल्यावर काय झालं मग आता याला जीवाचं? अपार बंधो प्रसन्न झाले, फळ आशासी लाविले, हमते ममते न भुलविले, जीवा भरमिष्ट केले, धावा हो दत्तात्री देवा. मग आता अपार बंधू प्रसन्न झाले, खाली आला, सारे मळ लागला, सगळ्या चौकोन मळ लागला. फळ म्हणजे फळ आशा लागली माणसाच्या मागं, मला किती झालं तरी कमीच आहे, जास्त अजून पाहिजे अशी आशा लागली माणसाला. मग आता आशा लागली सेपाटी, काही केल्याने सुटेना, माया मोह मगर मिट्टी, असं म्हणायचं लागलं याच्या मागं. मग आता आता जीवाला काही सुधारणा झाले. मग आता कनिष्ठ होता ते आता मग इथं काय झाला, आता मी एक मोठा पाटील म्हणून असं समजून घ्यायला आता जीव खाली येऊन. कनिष्ठ बंधू श्रेष्ठ झाला, गोवी अनंत ब्रह्मांडाला, पेच घाली साधू संताला, अभिमानाचा तुरा खोविला, धावा हो दत्तात्री देवा. आता इथं आल्यावर मग म्हणते आता माझ्यासारखा माणूस कोणीच भादर नाही, कोणालाही म्हणते, प्रत्येक माणूस म्हणते.